नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्रामसीमा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
नवरात्रीतील नऊ दिवसांच्या उत्साहानंतर सर्वांनाच आस लागते ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची. अष्टमी आणि नवमीला तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक विधी पार पडल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनानंतर आई तुळजाभवानी मातेचे निद्रावस्थेत असते. देवीला कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना केली जाते. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापूरला दाखल होतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या संख्येने असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तींकडून भाविकांची सेवा प्रसाद दिले जाते. सोलापुरातील प्रसिद्ध श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रूग्णालयाच्यावतीनेही गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी व मोफत औषधोपचार केले जातात. हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत भव्य शामियाना बांधून तपासणी करण्यात येत आहे. दोन दिवस चालणाऱ्या या शिबिराचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम उपस्थित होते. यावेळी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदनशिवे, पार्वतय्या श्रीराम, राजेशम येमूल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयालक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक मेडिकल अधिकारी doctor Rajaram Pulli, social worker Vikas Kamble यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टरांनी सोलापूरहून तुळजापूरला भाविकांची वैद्यकीय तपासणी करून मोफत औषधोपचार दिले. यासाठी मार्कंडेय रुग्णालयातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, सेवक, सेवकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत. यावेळी या भागातील सरपंच व माजी सरपंच तसेच राजू हौशेट्टी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
त्यांच्यासाठी इथल्या समाजातल्या धरुणी मी त्यावेळेला वीरप्पा बोंडू असतील, सीमा आडम असतील, रामकृष्ण बद्दल बेत असतील, अनेक जण आहेत असे की त्यांनी त्या लोकांच्या त्यांना ट्युबरक्युलोसिस जास्त असायचं, कारण का विड्या वळायचे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये काम करणारा त्यातले जे फायबर्स असतात ते फायबर्स लंगमध्ये जायचे आणि त्यासाठी त्यांनी त्याची सुरुवात केली. आता सहासष्ट पासून आजपर्यंत म्हणजे बरेच दिवस गेले, पण आज सोलापुरातील एक टर्शरी केअर हॉस्पिटल म्हणून सोलापूरमध्ये आमच्याकडं जवळपास महिन्याला पंचवीस cardiovascular thoracic surgery open bypass होतात, न्यूरोसर्जरी होते, त्याच्यानंतर ऑर्थोच्या नी रिप्लेसमेंट होतात आणि शंभर बेडचा I C U आहे. पण सोलापुरातील सगळ्यात कमी इन्स्टिट्यूशनमधलं सगळ्यात कमी औष चार्ज करणारं हॉस्पिटल हे आमचं आहे आणि म्हणून आम्हाला सहासष्ट पासून आजपर्यंत एवढा वेळ का लागला?
आम्ही इन्कम त्याच्यामधनं कमी घेतो की मॅक्झिमम पेशंटना कसं आपण कमीत कमी याच्यामध्ये करता येईल हे बघतो. ॲट the same time जे काही मिळतात तेच त्याच्यामध्ये टाकून आतापर्यंत आम्ही आणलेलं आहे. नवीन काही प्रकल्प आम्ही सुरू करतोय, उदाहरणार्थ रोबोटिक सर्जरी आहे, आता किमोथेरपीसाठी किंवा मॅलिग्नन्सी सध्या वाढत चाललेली आहे त्याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतोय. इन्फर्टिलिटी वाढत चालली आहे त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हे फक्त एका दोघांचं काम नाही, ही संपूर्ण टीम जी आहे आणि आमच्या संस्थेचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोलवी साहेब ते आमच्या पाठीमागे असतात. ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन ते आमच्याकडनं हे कामं होत आहेत. आणि तुळजाभवानीनं अशीच आम्हाला सदैव आम्हाला पाठिंबा देऊ आणि तुमच्यासारख्या लोकांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा असतोच नेहमी, कारण आतापर्यंत ज्या जे कमिशनर साहेबांशी.